बघा. अरे बाबा, आम्ही तुला सोडायला आलोय, सोडायला. अरे जा रे बाबा जा, तुला सोडायला आलोय. नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आज तुम्ही बघत असाल, आज आलोय मस्त फॉरेस्टमध्ये. पण का आलोय हे तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच दिवसांनी कसं आहे, आता पाऊस चालू आहे, पण पावसामध्ये साप रेस्क्यूची कामं होत नाही. पण आज आम्हाला एकदम खतरनाक खतरनाक एकदम cobra सापडलेला आहे आणि फॉरेस्टमध्ये मी त्याला रिलीज करण्यासाठी आलेलो आहे. तर मी तुम्हाला दाखवतो, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की व्हिडिओ इतका जबरदस्त होणार आहे आज. तुम्ही व्हिडिओ बघून शेवटला लाईक केल्याशिवाय जाणार नाही आणि व्हिडिओला आपलं हे चॅनलला सबस्क्राईब करा, तर व्हिडिओ एकदम खतरनाक होणार आहे. तर बघू शकता, इकडे माझ्याकडं cobra जातीचा साप आहे. हे बघा, नाग आहे. थांबा, तुम्हाला दाखवतो एकदम व्यवस्थित. हे बघा, एकदम खतरनाक. हे बघा. तर त्याला मी आता तुम्हाला असं खाली सोडून दाखवतो, रिलीज करणार आहे आणि त्याच्याबद्दल मी थोडीशी माहिती पण देणार आहे, जानकारी देणार आहे. तर बघू, खूप दिवसांनी रेस्क्यू झालेलं आहे. तर चला, मी आता ह्याला सोडतो, पळणार आहे. तर व्यवस्थित बघत राहा व्हिडिओ, व्हिडिओला लाईक करा राहो. येतंय का नाही वर? व्हिडिओ एकदम भारी होणार आहे. पण हे बघा, तर त्याला खाली पाडून बरं त्याला घेतो. हे बघा याची मजा. बघ, त्याला हवा हवा चालू झाली आहे, हवेला सोडलाय. कट कर जरा आता. तर मित्रांनो, बघू शकता, मी त्याला आता खाली सोडलेलं आहे. पण ह्याला जाऊ द्यायच्या आधी मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे, कारण की लोकांपर्यंत माहिती सापाची पोचणं लय म्हणजे गरजेचं आहे. तर मित्रांनो, हा इंडियन स्पेक्टिकल cobra, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल cobra, मराठीमध्ये नाग, हिंदीमध्ये नाग. खूप चिडलेला आहे आता. तर चला चला, याला आता रिलीज करू आता. चला मित्रांनो, ए, जा रे बाबा.
जा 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 जा, तुला सोडायला आलोय आम्ही. जा इकडे जा. बघा मित्रांनो, याला रिलीज केला आता. मित्रांनो, साप हा झाडात चढलेला आहे, cobra जातीचा साप आहे. बघू आपण आता झाडावर कसा पोज देतोय आणि कसा रिएक्शन असते त्याची, बघू शकता. बघा बघा, तुम्हाला सीन दाखवण्याचा प्रयत्न करतो. कमी लोकांना साप झाडावर गेलेला दिसतो, पण बघायला भेटतं कमी लोकांना झाडावर गेलेला. बघू शकता. त्याला मी आता टार्गेट देण्याचा प्रयत्न करतो. बघू शकता मित्रांनो, झाडावर म्हणजे साप बसणं म्हणजे खरंच खूप भारी वाटतं जरा. खरंच एक नंबर, एक नंबर पोज दिलेली. तर मित्रांनो, बघू शकता की कसा झाडावर आपला नागदेवता आहे. तर असं म्हणजे कमी दृश्य आपल्याला बघायला भेटतं. बघू शकता. हे बघा. अरे बाबा, आम्ही तुला सोडायला आलोय, सोडायला. अरे जा रे बाबा जा, तुला सोडायला आलोय, जा मस्त पैकी आपली जिंदगी जग. तुम्ही पण बघू शकता मित्रांनो कसं झालंय हे बघा. काय सीन आहे, काय सीन आहे जबरदस्त. बघू शकता मित्रांनो, काय जबरदस्त सीन आहे. हे बघा कसा साप.
तर मित्रांनो, आपण कुठल्याही प्रकारे त्याला त्रास देत नाहीये, <laughs> कारण की मी तुम्हाला फक्त एवढं दाखवण्याचा प्रयत्न केलाय की कमी लोकांना असं झाडावर असं म्हणजे नाही का, म्हणजे एखाद्या पिक्चर मध्ये दाखवत्या झाडावर बसलेला नाग आहे, तर रिअल मध्ये सुद्धा असा नाग झाडावर चढू शकतात. काही लोक सांगतात की साप झाडावर चढत नाहीत, हे होत्यात ते होत्यात खाली, पण झाडावर सुद्धा साप चढू शकतो हे तुम्ही बघितलं आणि हेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. रात्रीच्या वेळेस झाडाखालून जाताना कधी बी सावधान आणि कधी बी झाडाच्या खालून कधी जाऊ नये, कारण की असे साप बसलेले असतात आणि खालून जाताना त्यांना त्यांच्या डोक्याला दंश होतो. चला मित्रांनो, आता त्याला खूप वेळ झाला, आता त्याला आपण झाडाच्या खाली घेऊ आणि त्याला रिलीज करून टाकू. मित्रांनो बघू शकता, झाडाच्या खाली घेतोय याला आता आणि त्याला जाऊ देतो. आता मला वाटतं याला खाली घ्यावंच लागेल आता. मित्रांनो, आपल्याकडे टॉंग पण आहे, त्याला कुठलीही इजा न करता त्याला आपण खाली घेऊ, कारण की आपलं फक्त साप वाचवणं हेच फक्त ध्येय असतं. कारण की काट्याचं झाड आहे, त्याला नंतर इजा होणार, त्याच्यामुळे त्याला खाली घेतलाच पाहिजे. मित्रांनो, आपण सर्पमित्र आहे पण साप आपल्याला मित्र समजत नाही. तर मित्रांनो बघू शकता, कुठलीही इजा न करता, कुठलीही इजा न करता त्याला आपण जाऊ देतोय. जा ना. ठीक आहे, चालला मित्रांनो, आता बघू शकता.
तर मित्रांनो, बघितलं तुम्ही, त्याला आपण रिलीज केलेलं आहे. आणि असंच हेच काम आहे आमचं सर्पमित्रांचं पण. आणि सापांना मारू नका, कारण की त्यांच्यामुळं पर्यावरण वाचतंय. तर भेटू मित्रांनो तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.